नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट आहे यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, दीपावलीतला भाऊबीज हा एक खूप महत्त्वाचा सण असतो बहीण भावाच्या पवित्र नात्याचा. आणि याच दिवशी बहीण भावाला ओवाळते आणि ओवाळल्यानंतर देवाला प्रार्थना करते भावाच्या दीर्घायुष्यासाठी. आणि यावेळी भावाचं तोंड गोड होण्यासाठी काहीतरी गोड पदार्थ, काहीतरी मिठाई बहीण भावाला भरवत असते. आणि म्हणूनच आज आपण बहीण भावाच्या या पवित्र सणासाठी, भाऊबीज या दिवसासाठी खास एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे हा भावाचं तोंड गोड करण्यासाठी आज आपण मिठाई म्हणून पेढ्याची रेसिपी आज आपण बघणार आहे.
पेढे.
चला एकदम घरच्या घरी जबरदस्त असं पेढा आणि या पेढ्याची रेसिपी आज आपण बघणार आहे. चला करूयात सुरुवात आजच्या या रेसिपीला. आणि सगळ्यांनाच दीपावलीच्या आणि भाऊबीज सणाच्या सगळ्यांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत मस्त आहे ना पेढा बनवणार आहोत. तर ते पेढा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर इकडे बघू शकता मी इकडे अर्धा लिटर आहे ना दूध घेतलेले आहे आणि इकडे अर्धा वाटी आहे ना मी इकडे दूध पावडर सुद्धा घेतलेले आहे आणि आपल्याला अर्धा वाटी साखर पण लागणार आहे आणि इकडे आपल्याला आहे ना एक दोन चमचा आपल्याला तूप पण लागणार आहे. आता गॅस पेटलेले आहे, तर आता आपण गॅसवरती आपण एक कढई ठेवूया आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. आपण इकडे अर्धा लिटर दूध घेतलं होतं ते सगळं आपल्याला हे घालायचं आहे आणि चांगलंसं आपल्याला दूध आहे ना उकळून घ्यायचं आहे. आता इकडे बघू शकताय चांगलंसं आहे ना दूध सुद्धा आता गरम झालेले आहे, बघू शकताय मस्त आहे ना असं वरती आलेले आहे. तर आता आपल्याला ना पूर्ण असं दूध आहे ना असं हलवून घ्यायचं आहे. आपल्याला चांगलंसं आहे ना दूध हे शिजवून घ्यायचं आहे, असं म्हणजे पूर्ण असं आटवून घ्यायचंय दूध. आपल्याला पेढ्यासाठी आहे ना पूर्ण हे घट्ट करून घ्यायचं आहे. थोडंफार दूध आहे ना आटले की मगच त्यामध्ये ना आपल्याला साखर आणि ते दूध पावडर वगैरे घालायचं आहे. तर आपण हे चांगलंच आहे ना दूध आपण आटवून घेऊया आणि सतत आहे ना आपल्याला असं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली चिटकणार नाही दूध, त्यामुळे आणि घट्टपणा चांगला येतो, त्यामुळे सतत आपल्याला असं हलवत राहायचं. आणि एक पाच मिनिटं आपण हे म्हणजे सारखं असं आपण हलवत हलवत राहिलं ना मग पाच मिनिटानंतर आपण ह्यामध्ये साखर वगैरे घालूया. बघू शकता तर थोडंफार आहे ना दुधाला पण चांगलंसं जाडसर पण आलेले आहे, तर चांगलंसं पण आहे दूध उकळत आहे. तर ह्यामध्ये आपण घालूया साखर, तुमच्या चवीनुसार तुम्हाला साखर घालायचं आहे. आता आपण साखर आहे ना सगळं असं विरघळून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपण घालूया आता इकडे दूध पावडर घेतलं तर ते घालायचं आणि चांगलंसं आपल्याला दुधामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जाडसरपणा चांगला येतो, त्यामुळे आपण इथं दूध पावडर पण वापरलेले आहे. आता आपल्याला ना चांगलं असं परत आपण हे शिजवून घेऊया, पूर्ण ताटूसपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं शिजत आहे. बघ आता आपण चांगलंच आहे ना सारखं असं हलवत हलवत आहे ना आता बघू शकताय आता दूध पण आटलेले आहे, असं घट्ट पण आलेले आहे. तर ह्यामध्ये आहे ना आपण एक चमचाभर आपल्याला तूप सोडूया आणि अजून थोडंसं आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे तूप घालून.
हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने आहे ना चांगलं असं दूध आहे ना आणि दूध पावडर वगैरे घालून पूर्ण असं आटवून घेतलेले आहे. बघू शकताय ह्या पद्धतीने आता घट्ट झालेले आहे. असंच आपल्याला हे पेढेसाठी आपल्याला तयार करून घ्यायचं आणि कंटिन्यू असं आहे ना आपल्याला मिक्स राहायचं, म्हणजे असं हलवत राहायचं. म्हणजे आपण जरा सोडलं ना म्हणजे ते खाली चिटकू शकते, त्यामुळं सतत आपल्याला हलवत आहे ना असं या पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर आपल्याला ना एका ताटामध्ये काढून घ्यायचं. मग आता सगळं गोळा करूया आणि इकडं आपण ताटामध्ये आहे ना आपल्याला हे काढून घ्यायचं. पूर्ण कढईमध्ये सगळं मी काढून घेते आणि आपल्याला पूर्ण आहे ना हे गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यावरच आपल्याला ह्याचं पेढे तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, आता थोडंफार गार झालेले आहे. तर आपण थोडंसं आहे ना आपल्याला हे तूप लावून घ्यायचं, हाताला थोडंसं लावून घ्यायचं आणि चांगलंसं आपल्याला ना सगळे ना मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हातानं दाबून दाबून असं सगळं आहे ना एकजीव व्हायला पाहिजे. हे मऊ करून घ्यायचं. अजून थोडंसं गरम आहे. हे बघा, आता आपण पेढेसाठी आहे ना इकडे या पद्धतीने पूर्णतः गार झालेले आहे. तर आपण आहे ना सगळं हातानं मळून असं ह्या पद्धतीने आपण इकडे तयार करून घेतलेले आहे आणि हाताला आहे ना थोडंसं आपण तूप सुद्धा लावून घेतलेले आहे. तर आता आपण बारकं बारकं गोळा घेऊया आणि चांगलंसं आपल्याला हातामध्ये आहे ना वळून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आहे ना आपलं पेढे तयार होते. बघू शकताय मस्त असं मौसूद आहे ना आपलं पेढे तयार झालेले आहे. तूप लावल्यामुळे जरा सुद्धा हाताला चिटकत नाही, काय नाही. आणि थोडंसं दूध वगैरे आटवायला ना थोडंसं वेळ लागतोय, पण दूध आटले की जास्त वेळ लागत नाही पेढे तयार व्हायला. आणि पेढे तुम्हाला बारका पाहिजे असेल तर तुम्ही बारका सुद्धा तयार करू शकता आणि मोठा पाहिजे असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही मोठा सुद्धा तयार करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही करायचं. मी तर जास्त मोठं पण केलं नाही आणि पूर्ण असं बारीक पण केलं नाही. असं ह्या पद्धतीने आपण इकडे पेढे तयार करून घेणार आहे सगळं.
तर मंडळी मस्तपैकी का नाही पेढे तयार झालेले आहेत खास भाऊबीज या दिवसासाठी. बहीण भावाचा महत्त्वाचा सण असतोय. बहिणीनं काहीतरी गोड मिठाई, भावाचं गोड तोंड झालं की भाऊ सुद्धा कसं मस्तपैकी काहीतरी वेगवेगळे गिफ्ट आणलेलं असतात. कोण मग साडी आणतोय, कोण दागिना आणतोय, असं सगळं मंडळी ह्या सणाचं का नाही एक विशेष महत्त्व आहे बघा. म्हणूनच या दिवसासाठी आपण बनवलेलं आहे मिठाई म्हणजेच पेढे. आता आपण टेस्ट करून बघूयात.
हम्म हो घ्या की
मल्हार हातात धरतोस काय?
आता का हम्म
घे. मंडळी दिसायला तर नाही मस्त छान गोल असं दिसायला लागल्यात. आता खाऊन आपण टेस्ट करूयात म्हणजे कसं झालंय ते समजेल बघा.
हम्म होय का हम्म.
एकदम गोड.
<laughs> चांगलं झाले का?
हम्म,
कसं झाले मला?
जबरदस्त.
का काय? हम्म. हम्म.
तर मंडळी, ह्या सणाला का नाही भाऊबीज या दिवसासाठी खास आपण घरीच अशा पद्धतीनं मिठाई बनवायचा आहे, पेढा बनवायचा आहे. जबरदस्त असं मस्तपैकी तोंडात ठेवलं ठेवलं विरघळणार असं हे पेढा आहे बघा. त्यामुळे नक्की करून बघा
पाहिजे.
आणि मग आम्हाला कमेंट करून सांगा. चला भेटूयात अशाच नवनवीन दिवाळीच्या रेसिपीसह. चला मंडळी, पेढ्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा. आवर्जून ह्या सणासाठी, ह्या दिवसासाठी तुम्ही सुद्धा पेढे बनवा. चला आपण बघूयात असंच नवनवीन दीपावलीचे वेगवेगळे पदार्थ आपल्या गावाकडे टेस्ट या यूट्यूब चॅनलवर. भेटूयात पुढच्या पदार्थामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.